बली समोर
मी इतर कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही.
मी इतर कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही.
इतर पक्षाला मतदान केले,
जे इतर पक्षाला मतदान केले,
बजरंगबली माझ्या चारी मुंड्या चीत करील.
बजरंगबली माझ्या चारी मुंड्या चीत करील.
मी माझ्या समाजासाठी
मी माझ्या समाजासाठी अहोरात्र
अहोरात्र इतर समाजाचे मन वळवील.
इतर समाजाचे मन वळवील.
इतर समाजाला सांगेल,
इतर समाजाला सांगेल,
आतापर्यंत आम्ही तुम्हाला जगवलं,
आतापर्यंत आम्ही तुम्हाला जगवलं,
इथून पुढे तुम्ही आम्हाला जगवा.
इथून पुढे तुम्ही आम्हाला जगवा.
अशा प्रकारची शपथ मी हनुमानासमोर घेतो.
अशा प्रकारची शपथ मी हनुमानासमोर घेतो.
कोणत्याही बांड्या नेत्याला
कोणत्याही बांड्या नेत्याला मी चहा पाजणार नाही.
चहा पाजणार नाही. माझ्या घरी येऊ देणार नाही.
माझ्या घरी येऊ देणार नाही.
मी मराठा समाजाचा जो उमेदवार असेल,
मी मराठा समाजाचा जो उमेदवार असेल, त्यालाच मतदान करील.
त्यालाच मतदान करील. जय हिंद.
जय हिंद. एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.